Seven chakra sound healing series चालू केलेली आहे. तीन त्याचे पार्ट झालेले आहेत. तुम्ही पाहिलं नसेल तर ते तीन पार्ट पहा. आणि आज आपलं आहे heart chakra, anahata chakra ज्याला असं म्हणतात. आणि आज आपण आपल्या मनातील प्रेमाचं, क्षमाशक्तीचं आणि करुणेचं केंद्र असलेल्या heart chakra म्हणजेच अनाहत चक्रावर साउंड हिलिंग करणार आहोत. हे चक्र छातीच्या मधोमध असतं आणि आपल्या शरीरातील चौथं चक्र आहे. हे संतुलित असेल तर आपण स्वतःवर आणि इतरांवर निस्वार्थ प्रेम करू शकतो. जर heart chakra अनबॅलन्स असेल तर शारीरिक आजार काय काय होतात? तर हृदयाचे आजार, हार्ट डिझीज, बी पी आणि दम्याचा त्रास होतो, ब्रॉन्कायटिस, अस्थमा, ब्रॉन्चिटीस, छातीत दुखणं, खांदे व पाठीत जडपणा, वारंवार सर्दी होते आणि कमजोर इम्युनिटी असते. भावनिक त्रास काय होतात? प्रेमभंग, नात्यात तणाव, स्वतःवर प्रेम न करणं, आत्मग्लानी, राग, द्वेष, क्षमा न करता येणं, लोकांवर विश्वास ठेवता न येणं, हे सगळं भावनिक त्रास याच्यामुळे होतात. आणि जर heart chakra जर बॅलन्स असेल तर आपल्याला काय काय फायदे होतात? प्रेम, दया, करुणा निर्माण होते. आपण माफ करू शकतो, नातेसंबंध सुधारतात, आत्मप्रेम आणि शांतता वाढते, हृदय आणि श्वसन संस्था मजबूत होते. आणि याच्यासाठी हिलिंग फ्रिक्वेन्सी आहे सिक्स थ्री नाईन हर्ट्स आणि ही फ्रिक्वेन्सी प्रेम आणि नात्यांमधला संवाद सुधारते. रोज दहा ते पंधरा मिनिटे ऐकल्याने भावनिक हिलिंग होते. त्यामुळे मी फ्रिक्वेन्सीच्या तुम्हाला अगोदरच व्हिडिओ दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला जास्त म्हणजे असं एक्सप्लेनेशन मिळेल की फ्रिक्वेन्सी काय असतात. म्हणजे हार्ट चक्रासाठी आपण सिक्स थ्री नाईन हर्ट्स ही फ्रिक्वेन्सी ऐकायची आहे. आणि आपण जर heart chakra संतुलनासाठी काय काय उपाय करू शकतो तर त्याच्यासाठी टिप्स आहेत ते बॅलन्स करण्यासाठी. आपण हिरवा रंग वापरायचा आहे कपड्यांमधून किंवा आपल्या रूममध्ये डेकॉरमधून, पडदे वगैरे झाले, बेडशीट वगैरे, म्हणजे हिरवा रंग आपण वापरायला पाहिजे. आणि six three nine hertz music ऐकायचं आहे आपल्याला. आणि फॉरगिवनेस आणि ग्रॅटिट्यूड जर्नलिंग करायचं आहे आपल्याला. आणि कोणतं मेडिटेशन करायचं आहे? लविंग आणि काइंडनेस मेडिटेशन. दररोज एक कृतज्ञतेची भावना मनात ठेवायची आपल्याला. तर गायडेड heart chakra मेडिटेशन ते कसं करायचं आहे? पहिल्यांदा तुम्ही डोळे बंद करायचे, एक खोल श्वास घ्यायचा आहे आणि हळूच सोडायचा आहे. आणि तुमच्या छातीच्या मधोमध एक सुंदर हिरव्या रंगाचं प्रकाशपुंज तुम्हाला दिसतंय. हे आहे तुमचं अनाहत चक्र, प्रेम आणि क्षमा शक्तीचं केंद्र. प्रत्येक श्वासाबरोबर हे हिरवं प्रकाशपुंज मोठं होतंय, तुमच्या संपूर्ण शरीरात प्रेमाची ऊर्जा पसरवतंय. आता मी तुम्हाला काही सकारात्मक वाक्य देणार आहे, तुमच्या मनात एक एक करून उच्चारायची आहे तुम्ही. तर मी अफर्मेशन सांगणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही डोळे बंद ठेवायचे आहेत आणि बोलायचं आहे, मी माफ करते किंवा करतो आणि माफ होण्यास पात्र आहे. माझं हृदय प्रेमाने भरलेलं आहे.
मी स्वतःवर पूर्ण प्रेम करते किंवा करतो. मी नात्यांमध्ये समजूतदार आणि दयाळू आहे. आता तुम्ही प्रेम, माफी आणि शांततेच्या ऊर्जेने भरलेले आहात. हळूच डोळे उघडायचेत आणि आजचा दिवस प्रेमाने जगायचा आहे. तुम्हाला हे मेडिटेशन सत्र कसं वाटलं मला नक्की सांगा आणि आवडलं असेल तर प्लीज लाईक करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही. आणि पुढील भागात आपण विशुद्ध चक्र, थ्रोट चक्र जे असतं याबद्दल जाणून घेणार आहोत. पुढच्या वेळेला आपण छान असा व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. तर तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.